पशुसंवर्धन अधिकारी जे आहेत त्यांनी खोटा रिपोर्ट दिलाय म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. माधुरी सुदृढ असताना सुद्धा सतत 48 तास प्रवास करत असताना तिला फ्रॅक्चर झालं, तिला जखमा झाल्या. प्राण्यांना सलग 48 तास वाहतूक करता येत नाही, इथं सुद्धा नियम मोडलेला आहे, म्हणून अनंत अंबानीवर गुन्हा दाखल करा ही आमची मागणी आहे. अनंत अंबानीच्या लग्नामध्ये ती मयुरी 3 दिवस अर्थरायटिस असताना सुद्धा उभी राहिले, त्यावेळी पेटावाले काय झक मारत होते काय? या पेटावाल्यांनी असंच आमच्या ज्योतिबाच्या सुंदर हत्तीबद्दल तक्रार केली. प्रकरण हायकोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टानं जंगलात नेऊन सोडायला सांगितलं, सुंदरला जंगलामध्ये नेऊन सोडलं आणि 7-8 महिन्यामध्ये सुंदरचा मृत्यू झाला. त्या मृत्यूला हे पेटा जबाबदार आहे, लक्षात ठेवा. हे कसले मुक्या प्राण्यावर प्रेम करतायत? कधी पेटानं चौकशी केली हत्तीची अवस्था काय आहे ते?